मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त पाच सप्टेंबर व आठ सप्टेंबर रोजी ड्रायडे जाहीर करा व यावल येथील मुस्लिम तरुणाची हत्या करणाऱ्यांवर कठोर कारवाई करा, अशा प्रकारच्या मागणीचे निवेदन एम आय एमच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात एम आय एमच्या वतीने जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या प्रसंगी अशफाक शेख, रोशन हाजी, निसार अहमद, हारून खाटीक, नासिर पठाण, वसीम पिंजारी, सौद आलम, नाबिद अन्सारी, शाहरुख शहा, सय्यद साबीर अली मोतेवार यांच्यासह एम आय एमचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज दिनांक दोन सप्टेंबर रोजी ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिम तर्फे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते आज कलेक्टर ऑफिसला आले आहे. धुळे शहरामध्ये पाच डिसेंबर पाच सप्टेंबरला पैगंबर जयंती सादर करण्यात आली आहे. त्या निमित्ताने आम्ही इथे आलो आणि कलेक्टर साहेबांना निवेदन देत आहोत की धुळे शहरामध्ये दारू विक्री बंद झाली पाहिजे. दोन दिवस आमची मागणी आहे की धुळे शहरामध्ये पाच आणि आठ तारखेला दारूबंदी झाली पाहिजे. आणि याच यासोबत आम्ही यावलमध्ये जे मॉब मॉब लिंचिंग झाली आहे त्याच्या निषेधात आणि जे आरोपी तिथे पोलीस डिपार्टमेंटने पकड पकडलेले आहे त्यांना सक्त कारवाई त्यावर झाली पाहिजे. या निमित्ताने आम्ही आज कलेक्टर ऑफिसला निवेदन देण्यात आलं आहे. आमची मागणी आहे की हा दोन मागण्या आमचे आमच्या कलेक्टर साहेबांनी अ, वरती शासना शासनाद्वारे आमची मागणी कबूल करावी.
काय नाव तुमचं?
शोएब मुल्ला, ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन तर्फे आणि आम्ही सर्व कार्यकर्ता, सभी नवीन नगरसेवक, माजी नगरसेवक, पदाधिकारी इथे उपस्थित आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.